Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
चांदशैली घाटात मृत्यूचा सापळा, रस्ता खडखडीत, संरक्षक कठड्यांचा पत्ता नाही. घाटावर वारंवार अपघात, दरड वळणं आणि प्रशासनाचं मौन यामुळे जनतेत संताप. पंधरा वर्षानंतर घाट अपुरा, सुरक्षा शून्य, अपघात मात्र सुरू. दरड प्रतिबंधक उपाययोजना नाहीत, रस्त्यावरील डांबर उखडले, प्रवाशांचा जीव धोक्यात. धडगाव तालुक्यातील चांदशैली घाट हा सातपुडा पर्वतरांगांमधून जाणारा महत्त्वाचा रस्ता असून तो धडगाव व तळोदा तालुक्यांना जोडतो. अनेक वर्षाच्या पाठपुराव्यानंतर आणि जनतेच्या सातत्यपूर्ण मागणीनंतर हा घाट तयार झाला असला तरी आजही त्याचे काम अपूर्ण आहे. गेल्या पंधरा वर्षात या घाटात संरक्षक कठडे बसविण्यात आलेले नाहीत, तसेच दरड रोखण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीत. परिणामी या घाटात वारंवार अपघात होत असून अनेक निष्पाप प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर काही जण गंभीर जखमी झालेत. शनिवारी झालेला अपघात हेच या दुर्लक्षाचे उदाहरण आहे. घाटात तीव्र वळण आणि उंच चढउतार असल्याने चालकांना वाहनावर नियंत्रण ठेवणे कठीण जाते. घाट रस्त्याच्या अनेक ठिकाणी डांबर उखडलेले असून रस्ता खड्ड्यांनी व निसरड्या चिखलाने भरलेला आहे. पावसाळ्यात दरड कोसळणे, झाडे पडणे आणि रस्ता बंद होणे ही या घाटाची नेहमीची परिस्थिती झाली आहे. त्यामुळे अनेक वेळा घाट दिवसानुदिवस वाहतुकीसाठी बंद ठेवावा लागतो. त्यामुळे तळोदा आणि धडगाव परिसरातील जनतेला मोठा त्रास सहन करावा लागतो. या भागात अवैध प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. एका छोट्या चारचाकी वाहनात तीस ते चाळीस प्रवासी बसविले जातात. काही प्रवासी वाहनाच्या टपावर, बोनेटवर तसेच बाजूला लटकून प्रवास करतात. अशा वाहनांना ना पोलिसांची भीती ना आरटीओचा धाक. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की या घाटात कधीच तपासणी मोहिमा राबविल्या जात नाही, त्यामुळे हे बेकायदेशीर वाहतूक धाडसाने सुरू आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली की हा घाट रस्ता तातडीने डांबरीकरण करून दुरुस्त करावा, सर्व धोकादायक वळणांवर संरक्षक कठडे आणि भिंती उभाराव्यात, दरड प्रतिबंधक उपाययोजना कराव्यात आणि अवैध प्रवासी वाहतुकीवर कडक कारवाई करावी. तसेच घाटातील नियमित देखभाल व तपासणीसाठी स्वतंत्र पथक नेमण्यात यावे. जनतेचे म्हणणे आहे, चांदसैली घाट हा विकासाचा मार्ग असला तरी सध्या मृत्यूचा सापळा बनत आहे. आता तरी प्रशासनाने सर्व प्रश्नाची गांभीर्याने दखल घ्यावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा आहे.